नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, अर्थशास्त्र हे कुबेराची पूजा करणारे शास्त्र आहे अशी टीका कोणी केली आहे? पर्याय आहेत 1 रिकार्डो व माल्थस, 2 कीन्स व कार्ल मार्क्स, 3 कार्लाईल व रस्किन, 4 चेंबरलिन व रॉबिन्सन. तर या PYQचं उत्तर होणार 3 कार्लाईल व रस्किन. पुढील PYQ, ज्या समाजात उत्पन्न वितरणामध्ये अत्यंतिक असते तिथे मूठभर व्यक्तीजवळ अमाप पैसा असतो. तर पर्याय आहेत 1 समानता, 2 विषमता, 3 कमतरता की 4 विपुलता. तर या PYQचं उत्तर होणार 2 विषमता. पुढील PYQ, वर फेकलेल्या कणाची गती 0 असते परंतु त्याचे त्वरण किती असते? तर पर्याय आहेत 1 0, 2 अनंत, 3 गुरुत्वाकर्षणा एवढे त्वरण, 4 1. तर या PYQचं उत्तर होणार 3 गुरुत्वाकर्षणा एवढे त्वरण. पुढील PYQ, खालीलपैकी कोठे बर्नोली समीकरणाचा उपयोग नाही? पर्याय आहेत 1 एस्पिरेटर पंप, 2 वेंचुरी पंप, 3 प्रवाहाची गती, 4 वरीलपैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरीलपैकी कोणतेही नाही. पुढील PYQ, खालीलपैकी कोणती धातू त्यांच्या खनिजांपासून वेगळे काढण्यासाठी सायनाइड जटिल आयनचे द्रावण वापरतात? पर्याय आहेत ए Cu आणि Au, B Co आणि Ag, C Au आणि Ag, D Na आणि Hg. तर या PYQचं उत्तर होणार C Au आणि Ag. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.